अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील मुलांना शिक्षणात उच्च आणि व्यावसायिक शिक्षणात चांगला उपयोग व्हावा या दृष्टीने महाराष्ट्र सरकारने बुधवारी मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची मार्टीची स्थापना केली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा शिक्षणात होणार आहे. त्यामुळे भाजप अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव फारुख जमादार यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजप नेते गोपीचंद पडळकर यांचे आभार मानले. महाराष्ट्रात बार्टीच्या धर्तीवर अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी मार्टीची स्थापना करण्यात आली करण्याची मागणी अल्पसंख्याक समाजाकडून करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने मार्टीची स्थापना केली आहे. त्यामुळे अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अल्पसंख्याक समाजासाठी आज मंत्रिमंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मार्टी या संस्था स्थापनेस सरकारने मंजुरी दिली. या ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल अल्पसंख्याक बांधवांच्या कडून राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एक एकनाथजी शिंदेसाहेब आणि अल्पसंख्याक बांधवाचे विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असलेले आमचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आभार. देवेंद्रजी अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. आजच्या या मार्टीच्या निर्णयामुळे राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करण्यासाठी खूप मदत होणार आहे. या निर्णयाच्या स्वागत करत राज्यातील मुस्लिम आणि अल्पसंख्याक बांधवांच्याकडून पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे विशेष आभार.